नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीबद्दल नवीन अपडेट आलेले मित्रांनो. तर बघू शकता, क्रीडा शिक्षकाची चार हजार आठशे साठ पदे मंजूर करण्यात आलेले मित्रांनो. तर बघा काय अपडेट आलेले. केंद्र शाळा स्तरावर स्तरासाठी शिक्षण विभागाचा निर्णय, नव्याने पदे निश्चित. बघू शकता मित्रांनो, खाली जिल्हा परिषद निहाय शिक्षकाची संख्या. बघा, पुणे विभागासाठी किती मंजूर पायाभूत पदे बघू शकता मित्रांनो, तेरा हजार आठशे साठ. अहिल्यानगरसाठी बघू शकता अकरा हजार नऊशे सदुसष्ट. छत्रपती संभाजीनगरसाठी बघू शकता नऊ हजार दो तीनशे बावीस आणि कोल्हापूरसाठी बघू शकता नऊ हजार सातशे एक्क्याऐंशी. नाशिक जिल्ह्यासाठी बघू शकता अकरा हजार तीनशे एकोणावीस. सातारा जिल्ह्यासाठी बघू शकता दहा हजार आठशे सत्त्याण्णव. सोलापूरसाठी बघू शकता दहा हजार दोनशे चौऱ्याण्णव आणि ठाणे जिल्ह्यासाठी बघू शकता अकरा हजार एकशे एकावन्न. बघा मित्रांनो, हे मंजूर पायाभूत पदे आहे मित्रांनो. आता ही जे मंजूर करण्यात आलेले मित्रांनो, हे क्रीडा शिक्षकासाठी आहे मित्रांनो. बघू शकता, इकडे बघू शकता केंद्रस्तरीय विशेष क्रीडा शिक्षक. बघा, पुणेसाठी बघू शकता तीनशे सहा, दोनशे, अहिल्यानगरसाठी दोनशे शेहेचाळीस, छत्रपती संभाजी सं छत्रपती संभाजीनगरसाठी बघू शकता एकशे अठ्ठावीस. तर अशा पद्धतीने मित्रांनो शिक्षक भरती करण्यात येणार आहे क्रीडा शिक्षक पदासाठी. खाली बघू शकता काय अपडेट आहे. राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पायाभूत पदाची उजळणी करूनच पदे नव्याने निश्चित करण्यात आली आहेत. त्यात केंद्र स्तरावर क्रीडा शिक्षक संवर्गातील प्रत्येकी एक शालेय शिक्षण विभागाने एक विभागाने मंजूर केला आहे. त्यानुसार केंद्र केंद्रस्तरीय क्रीडा शिक्षकात चार हजार आठशे साठ पदे मंजूर करण्यात आलेले बघू शकता मित्रांनो. राज्यातील जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील शिक्षकाच्या शिक्षकीय संवर्गातील दोन लाख छत्तीस हजार दोनशे अठ्ठावीस पायाभूत पदे आहेत बघा, प्राथमिक निश्चित केली आहेत. तर बघू शकता मित्रांनो, आता ही जाहिरात कधी येईल मित्रांनो? चार हजार आठशे साठ पदाची पदे मंजूर करण्यात आलेले आहे. तर ही जाहिरात लवकरच येऊ शकते मित्रांनो, कारण की एप्रिल मेच्या दरम्यान ही जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे, अशी अपडेट आलेले आहे मित्रांनो. कारण की जे क्रीडा टी क्रीडा टीचर आहेत मित्रांनो, क्रीडा शिक्षक, अशा शिक्षकासाठी एक आनंदाची गोष्ट आहे, जेणेकरून ही पदे लवकरच भरण्यात येणार आहे. तर अशाच नवीन अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.